असणारा महाराष्ट्राचा अजेंडा बघायचा आहे आणि तो म्हणजे महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस लोकसभा जागेपैकी किमान तीस लोकसभेच्या जागा या भारतीय जनता पक्षाच्या पदरात पडणार नाही याची दक्षता आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची आहे। बाजूला भारतीय जनता पक्षाकडून प्रचार असा चाललेला आहे की दोन हजार चोवीसच्या ज्या लोकसभेच्या निवडणुका आहेत या निवडणुकांमध्ये आम्ही असणारा तीनशे अठरा तीनशे चोवीस लोकसभेच्या जागा आम्ही जिंकणार म्हणून त्या ठिकाणी घोषणा केली जात आहे। तो त्यांचा अजेंडा आहे। आपल्याला असणारा महाराष्ट्राचा अजेंडा बघायचा आहे आणि तो म्हणजे महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस लोकसभा जागेपैकी किमान तीस लोकसभेच्या जागा या भारतीय जनता पक्षाच्या पदरात पडणार नाही याची दक्षता आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची आहे। किमान तीस।
आईसीआईसीआई लोम्बार्ड, जैसे कि नाम आपको पता है, कंपनी आपको पता है, इस कंपनी के साथ जुड़े कैसे।
त्यांनी संकल्प केला, आपणही संकल्प करायचा आहे, पण नुसता संकल्प करून चालत नाही। तर इथे आपली बाजू खरी ठरवायची असेल, आपली बाजू जर आपल्याला खरी ठरवायची असेल तर आपण मतदारापर्यंत पोचलं पाहिजे हे लक्षात घ्या। हे मतदारापर्यंत आपण जोपर्यंत पोचत नाही तोपर्यंत आपण केलेली संकल्पना यशस्वी होणार नाही हे लक्षात घ्या। आता ही संकल्पना यशस्वी करायची असेल तर या सरकारच्या विरोधातला मतदार कोण आणि आपल्या बाजूने मतदान कोण करू शकतो याचं पहिल्यांदा आपल्याला आकलन करावं लागणार। इथे सगळ्यात अस्वस्थ किंवा असुरक्षित हा जर कोण असेल, लागलेला हा जो कामगार आहे, अधिकारी आहे, कर्मचारी आहे, हा सगळ्यात असुरक्षित। कोणाचा कॉन्ट्रॅक्ट तीन वर्षाचा आहे, कोणाचा कॉन्ट्रॅक्ट पाच वर्षाचा आहे, पुन्हा दिल्या जाईल का याची शंका आहे। एकदा तिशी ओलांडली की शासन म्हणते आम्ही तुम्हाला घेऊ शकत नाही। हा जो असुरक्षित कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने लागलेला कर्मचारी जो आहे त्याला आपण पक्षाच्या भूमिकेमध्ये एक आश्वासन करतो आहोत की उद्याची असणारी सत्ता आणि या सत्तेमध्ये जर वंचित बहुजन आघाडी सहभागी असेल सहभागी असेल तर त्याला परमनंट केल्या जाईल हे आश्वासन आपण त्या ठिकाणी देतो। तेव्हा हा जो मतदार आहे तेव्हा हा जो मतदार आहे हा जो कर्मचारी आहे याच्यापर्यंत आपण पहिल्यांदा पोचलो आणि त्याला पक्षाची भूमिका आपण समजावून सांगितली। त्याला एकदा पक्षाची भूमिका समजली की तो अजून दहा बारा जणांना समजवायला सुरुवात करतो, हे लक्षात घ्या। कारण का त्याला टेम्पररी आणि असुरक्षित वातावरणातून त्याला सुरक्षित आणि परमनंट व्हायचं हे आपण लक्षात घ्या। मी हा जो कॉन्ट्रॅक्टवरती लागलेला कामगार जो आहे हा एका प्रकारचा नव्याने असणारा मनुस्मृतीचा उल्लेख केला, त्याच्यातला एक भाग आहे, त्याच्यातला असणारा एक भाग आहे। तुम्ही शिकलात बरोबर झालं, तुम्ही शिकलेला जरी असला तरी आम्ही सांगू ते काम केलं पाहिजे। <clears throat> एक मानसिकता तयार केल्या जाते, एक लक्षात घ्या, येणाऱ्या नव्या गुलामीची मानसिकता या ठिकाणी तयार केल्या जाते आणि या मानसिकतेला खत पाणी हे कॉन्ट्रॅक्ट पद्धत त्या ठिकाणी टाकते। कारण का प्रत्येक पाच वर्षानंतर, प्रत्येक तीन वर्षानंतर, प्रत्येक दोन वर्षानंतर तो आपला निवेदन घेत, मोर्चे घेत, तिथे असणारं माझं कॉन्ट्रॅक्ट वाढवा म्हणून त्या ठिकाणी सांगतो। एक मानसिक आघात केला जातो।
देश स्वतंत्र झाला, संविधानाने सांगितलं की इथला असणारा जो कोणी कर्मचारी असेल हा कर्मचारी परमनंट असेल, त्यांनी चुका केल्या तरच त्याला सर्व्हिसमधनं काढण्यात जाईल, नाही तर तो परमनंट राहील, त्याच्या विरोधात कारवाई केल्या जाणार नाही. तशी असणारी परिस्थिती आहे. मी एका प्रकारे सुरक्षित व्यवस्थेकडे संविधान घेऊन गेला आणि आता आपण बघत असाल की इथल्या असणाऱ्या कर्मचाऱ्याला असुरक्षित व्यवस्थेमध्ये त्या ठिकाणी घेऊन जायला जात आहे आणि पुन्हा पुन्हा त्याच्यावरती मानसिक आघात केला जातो, हे लक्षात घ्या. इथला कॉन्ट्रॅक्टवरचा असणारा जो कामगार आहे, याच्या अगोदर काँग्रेस, एनसीपी आणि इतर पक्षांचा असणारं सरकार आपण त्या ठिकाणी पाहिलं. सध्या असणारा बीजेपी आणि एकनाथ शिंदे यांचं असणारं सरकार आपण पाहतोय. पण हा जो कॉन्ट्रॅक्टवरचा कामगार आहे, कर्मचारी आहे, त्याला परमनंट करण्याच्या गोष्टी होत नाहीत हे आपण लक्षात घ्या. कोर्टात गेला तर कदाचित होतं, नाही तर कोर्ट म्हणतं पॉलिसी डिसिजन आहे, आम्ही त्या ठिकाणी घेऊ शकत नाही. मी या सगळ्या कर्मचाऱ्यांना असं आवाहन करतो की आपण वंचितला सत्तेमध्ये बसवा. ही जी नव्याने येणारी कॉन्ट्रॅक्टची जी गुलामी आहे ती आम्ही संपवल्याशिवाय राहणार नाही, हे आश्वासन आम्ही आपल्याला या ठिकाणी देतो. एक दुसरा वर्ग आहे की जो इथला असणारा असुरक्षित आहे आणि तो म्हणजे दिल्लीमध्ये जो शेतकरी दिल्लीमध्ये जो शेतकरी वर्षभर आंदोलन करत होता त्या शेतकऱ्यांचे प्रश्न, त्या शेतकऱ्यांचे प्रश्न काय होते तर मोदी सरकारने काढलेले कायदे होते त्याच्या विरोधात. बांधावरती व्यापारी माल विकत घेऊ शकतो हा कायदा होता. दुसरं होतं की बाजार समित्या ज्या आहेत त्या बरखास्त केल्या जातात. आणि शेतकरी असं म्हणत होता की व्यापाऱ्याच्या विरोधात मला लढता येणार नाही, टिकता येणार नाही आणि म्हणून हे केलेले कायदे आपण परत करू. मित्रो, आज जर आपण पाहिलं, आज जर आपण या ठिकाणी पाहिलं की केंद्र शासन हमी भाव हे जाहीर करते, पण बाजारामध्ये व्यापारी त्या हमी भावापेक्षा कमी भावाने त्याचा माल विकत घेतो आणि या व्यापाऱ्याने आता असणारा नवा लुटण्याचा मार्ग सुरुवात केला। हमी भावापेक्षा कमी भावाने घेऊन तो एका बाजूला शेतकऱ्याला लुटतोय आणि दुसऱ्या बाजूला हाच व्यापारी जो शहरामधला ग्राहक आहे, खरेदी करणारा आहे, वर्ग आहे, त्याला तो लुटतोय। आपण एक लक्षात, भारतीय जनता पक्षातल्या असणाऱ्या आमदार खासदार यांना असणारा आवाहन करतो की मध्यंतरी टमाट्याचा तुटवडा लागला आणि झाला, महिनाभर तुटवडा राहिला। भारतीय जनता पक्षातल्या आमदार खासदारांनी इथल्या सरकारला आवाहन करतोय की कुठल्या दिवशी आणि कुठल्या बंदरामध्ये तुम्ही टमाटा बाहेरून आणला तो तरी सांगा, तुम्ही टमाटा बाहेरून आला तो तरी सांगा, कुठली बोट आली नाही आणि कुठला बाहेरून टमाटा आला नाही। हे व्यापाराचं सरकार आहे, हे सर्वसामान्य माणसाचं सरकार नाही। इलेक्शन आलं, फंड पाहिजे आणि म्हणून टमाट्याचा तुटवडा केला आणि महिन्याभरामध्ये या शासनाने अठरा हजार कोटी सामान्य माणसाचे लुटले हे लक्षात। प्रत्येक माणसाने हिशेब करा की त्या महिन्याभराच्या कालावधीमध्ये मी किती टमाटा विकत घेतला आणि किती अधिक पैसे दिले हे बघा। तुमचा हिशेब तुम्हीच करा। आणि जर तुम्हाला असं दिसलं की मी असताना शंभर रुपये जास्ती खरेदी केले, जास्ती रुपये देऊन खरेदी केले, तर तुमच्या शेजाऱ्याने तेच केलं, तुमच्या वस्तीतल्या लोकांनी तेच केलं, तुमच्या शहरातल्या लोकांनी तेच केलं, तालुक्यामधल्या लोकांनी तेच केलं, जिल्ह्याच्या लोकांनी तेच केलं, राज्याच्या लोकांनी केलं आणि देशभरातल्या सगळ्या माणसांनी केलं। प्रत्येकाचे शंभर शंभर रुपये जमा करा, टोटल किती होते? माझ्या खिशातून शंभर गेले म्हणून मला झळ पोचली, पण प्रत्येकाचे शंभर रुपये आपण असणारे केले तर या व्यापाऱ्याने टमाटा शॉर्टेज करत त्याचा तुटवडा करत अठरा हजार कोटीचा लूट केली आहे हे आपण असणारं लक्षात घ्या. पण शासन काय म्हणत होते, तुटवडा आहे तर आम्ही काय करणार?
शासन आहेच त्याच्यासाठी की तुटवड्याच्या वेळेस लोकांच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे, त्यांच्या लूट होणार नाही हे त्यांनी बघितलं पाहिजे। पण हे शासन सरळ सरळ लूट होऊ देत होती, अशी असणारी परिस्थिती आहे। तेव्हा ही लुटारूंचं सरकार आहे, ही नव्या लूटची पद्धत आहे आणि या नव्या लूटच्या पद्धतीला आपल्याला सरळ थांबवावं लागेल हे लक्षात घ्या। आपल्या महाग आपल्या लक्षात येत नाही, आपल्याला वाटतं महागाई वाढली, आपल्याला वाटतं तुटवडा झाला। तुटवडा झाला तो कुठून तरी बाहेरून आला पाहिजे, ती तूट भरून काढण्यासाठी। ती तूट भरून काढण्यासाठी बाहेरून कुठून येत नाही, तर इथे असणारा तुटवडा केला जातो। लक्षात येतं की आपण असणारा प्रचंड लुटलाय, आता भाव खाली करा आणि पुन्हा टमाट्याचा भाव खाली आला, अशी परिस्थिती। तुटवडा झाला तो अख्खा सीझनभर तुटवडा झाला पाहिजे, अख्खा सीझनभर भाव वाढला पाहिजे, महिन्याभरच वाढतो आणि महिन्याभरातच खाली पडतो। हे राजकारण आपण असणारा लक्षात घेतलं पाहिजे। ही नव्या लुटीची नांदी आहे हे आपण लक्षात घ्या। आणि हे सरकार या लुटीला पाठीमागं घालतंय, या पाठीमागं घालणाऱ्या सरकारला आपण मातीत लोळवलं पाहिजे, एवढं असणारं लक्षात घेतलं पाहिजे। आणि म्हणून मित्रो, हा जो ग्रामीण भागातला मतदार, शेतीतला मतदार की ज्याचा हमी भावाने माल घेतला जात नाही, हा एक मोठा वर्ग आहे, त्याला सुरक्षित आपण असणारा करण्यासाठी निघालो। त्याला शासनाने हमी भाव दिलेला आहे, तो तरी किमान त्याला हमी भाव मिळाला पाहिजे। आणि तो मिळवायचा असेल तर इथे बाजार समितीच्या कायद्यामध्ये बदल करावा लागेल। आणि बदल काय करावा लागेल, या साऱ्या बाजार समितीचा सभापती आणि डायरेक्टर याला याला जबाबदार धरला लागेल की इथे असणारा शासनाने दिलेल्या हमी भावापेक्षा तू स्वस्तरित्याने विकत घेतलास आणि ते होऊ दिलं तर हे डायरेक्टर आणि सभापती जे आहेत हे स्वतःहून जबाबदार राहतील। आणि नुसती जबाबदारी नाही तर फसवणुकीमध्ये सहभागी झालेला आहात म्हणून तुमच्यावरती फौजदारी गुन्हा सुद्धा दाखल केला जाईल। फौजदारीचं नाव घेतलं की सगळेजण घाबरतात आणि म्हणून हा फौजदारीचा गुन्हा दाखल करण्याचा कायद्यामधला बदल झाला तर हमी भावाच्या दरामध्ये तिथल्या असणारा शेतीमध्ये पिकलेलं जे आहे ते विकत घ्यावं लागेल आणि शेतकऱ्याला आपण असताना थोडाफार दिलासा त्या ठिकाणी देऊ शकतो। हा एक नवा वर्ग निर्माण झाला हे आपण लक्षात घ्या।
उद्याच्या या आपल्या मतदारामध्ये आपण जोपर्यंत जात नाही तोपर्यंत हा मतदार आपल्याला मतदान करणार. नुसतं इथे करून चालणार नाही की असणारं हे शासन संविधान बदलणार, आर एस एस बीजेपीचं असणारं सरकार शासन बदलणार, ही घोषणा माझ्यासारख्याला नवीन नाही किंवा आश्चर्यजनक नाही. ज्या सरदार पटेल यांना लोहपुरुष मानला जातो त्याच सरदार पटेलाने जबरदस्तीने जबरदस्तीने तुम्ही ही घटना मानणार असाल, देशाचा तिरंगा हा नॅशनल फ्लॅग आहे आणि अशोक चिन्ह हे या दे-, ह्या देशाचं सिम्बॉल आहे, हे मान्य करणार असाल तर तुम्हाला जेलमधनं सोडतो, नाही तर मी सोडत नाही. जेलमधनं बाहेर येण्यासाठी एग्रीमेंट केलं आणि जबरदस्तीने मान्य करायला लागलं. आता ते जबरदस्तीने मान्य केलं, आता ते म्हणतात ते आम्ही बदलणार. आम्ही त्या काळी शपथ घेतली होती की ही घटना आम्ही मान्य करणार नाही, कारण बरोबर आहे, कारण का ही घटना वैदिक धर्मावरती आधारित नाही, तर ही घटना पूर्णपणे संतांच्या विचारसरणीवरती मानणारी घटना ही आपण असणारं लक्षात घ्या. हा जुना वाद चाललेला आणि म्हणून उद्याचा असणारा संविधानिक व्यवस्था टिकली पाहिजे, उद्या ही संविधानिक व्यवस्था टिकली पाहिजे, तर या संविधानाच्या बाजूचा असणारा जो आहे तो आपला मतदार आहे.